नमस्कार मंडळी, दहा डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी दशमी, नक्षत्र भाद्रपदा. त्याचबरोबर मित्रांनो, आज मानवी हक्क दिवस म्हणजे वर्ल्ड ह्युमन राईट्स डे. तर महाराष्ट्रातील झटपट ब्रेकिंग बातम्यांना सुरुवात करूया आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर येते. केंद्र सरकारची मोठी घोषणा, संजय मल्होत्रा असणार आरबीआयचे नवे गव्हर्नर. आणि सर्वसामान्य दिलासा देणारी बातमी तसेच महत्त्वाची बातमी समोर येते. म्हाडा कोकण मंडळाच्या दोन हजार दोनशे चौसष्ट घरांच्या अर्जासाठी मुदतवाढ, चोवीस डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करता येणार. आणि राज्य विधिमंडळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. राज्य विधिमंडळाचा विस्तार चौदा डिसेंबरला होण्याची दाट शक्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवसेना राष्ट्रवादीची चर्चा करून मंत्रिमंडळाबाबत अंतिम तोडगा काढणार, विश्वासू सूत्रांची माहिती. राज्यातील लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. लाडकी बहिणींना दिलेल्या रकमेची परतफेड केली जाणार नाही, तसेच अर्जांची फेर तपासणी केली जाणार नाही, परंतु पुढील हप्ते निकषांच्या आधारावर दिले जाणार, आदिती तटकरे यांचे वक्तव्य. आणि देशातील सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, एक देश एक निवडणुकीसाठी मोदी सरकार तयार, हिवाळी अधिवेशनात संसदेत विधेयक मांडणार. आणि देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी महत्त्वाची बातमी, H D F C bank scholarship सुरू, पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार स्कॉलरशिप. ऑनलाईन फॉर्म पहिली ते बारावी पासून तर ग्रॅज्युएट पी जी पर्यंत सुरू. आणि मुंबईमधील कुर्ल्यातून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते. मुंबईतल्या कुर्ला बेस्ट बसची अनेकांना धडक, पाच जणांचा मृत्यू, तीस ते पस्तीस जण जखमी. एल बी एस रोडची घटना, घटनेचे सीसीटीव्ही आले समोर. आणि यानंतर एक मोठी बातमी, सदर अपघातग्रस्त दुर्दैवी बस चालक संजय मोरेला पोलिसांकडून अटक, तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आणि महाराष्ट्र विधानसभेतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. विधान परिषदेच्या सभागृह नेतेपदी एकनाथ शिंदे यांची निवड, तर विधानसभेत फडणवीस सरकारचा विश्वासदर्शक ठरावही मंजूर. आणि कल्याण डोंबिवलीमधून एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते. कल्याण डोंबिवलीतील पासष्ट इमारती बेकायदेशीर जमीनदोस्त होणार, बिल्डरवर कारवाई करा, मात्र आम्हाला बेघर करू नका, साडेसहा हजार कुटुंबाची सरकारकडे मागणी.